नाशकात महायुती उमेदवारी वादात नवा ट्विस्ट. शांतिगिरी महाराजांनी शिवसेनेकडून भरला अर्ज. शांतिगिरी महाराजांच्या हाती शिवसेनेचा धनुष्यबाण. नाशिकमधील महायुतीच्या उमेदवारी वादात नवा ट्विस्ट आलाय. स्वामी शांतिगिरी महाराजांनी चक्क शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार म्हणून आपला अर्ज भरलाय. झी चोवीस तासनं सर्वात आधी ही बातमी दाखवली. गेल्या आठवड्यात त्यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरला होता. मात्र आता त्यांनी शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी दाखल केल्यानं सगळ्यांनाच धक्का बसलाय. शांतिगिरी महाराजांनी अर्जासोबत पक्षाचा अधिकृत एबी फॉर्म जोडलेला नाही. त्यामुळे उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या मुदतीपर्यंत एबी फॉर्म जोडावा असं पत्र निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांना पाठवलंय. प्रभू रामचंद्रांची इच्छा असेल तर धनुष्यबाण मिळेल अशी सूचक प्रतिक्रिया शांतिगिरी महाराजांनी मात्र व्यक्त केली आहे.
प्रभू रामचंद्राची इच्छा आहे, प्रभू रामचंद्राची बाब धनुष्य कोणाच्या हात, प्रभू रामचंद्राच्या हातात धनुष्य आहे, त्यांची इच्छा असेल तर ते बरोबर करतील.
अच्छा, पण स्वामीजी, मग इच्छा आहे, भगवंताची इच्छा आहे, पण तुमचं आता तुम्ही नाशिक लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार झाले आहात असं म्हणायचं का?
नाही, आम्ही काही त्या आम्ही कोणत्याही त्या संदर्भात वक्तव्य केले नाहीत. आमच्या भक्त परिवाराने ठाम पडल्यापासून विडा विचारला की यावेळेला लढायचं आणि जिंकायचं.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबत उमेदवारीबाबत चर्चा झाल्याचा शांतिगिरी महाराजांचा दावा आहे. त्यांच्या या दाव्यामुळे शिवसेना शिंदे गटासोबत महायुतीतल्या बाकीच्या घटक पक्षांनाही धक्का बसलाय. कारण विद्यमान खासदार हेमंत गोडसे, शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांच्यासह राष्ट्रवादी अजित पवार गटाचे छगन भुजबळही नाशिकमधून इच्छुक आहेत.
यावरती विश्वास नाही आहे, कारण आपण पक्षात काम करत असताना सर्वच आम्ही आमचे पदाधिकारी आम्हाला सर्वांना या ठिकाणी विश्वासात घेतलं जातं आणि चर्चा केली जाते. आणि म्हणून मला असं वाटतं का निश्चितच या संदर्भातला निर्णय जो आहे तो पक्षाचे मुख्य नेते त्या ठिकाणी घेत असतात, परंतु त्यांनी अद्याप असा कुठल्या प्रकारचा निर्णय घेतलेला नाही असं आमची माहिती आहे.
अधिकृत उमेदवारी असेल किंवा कुठल्याही नियुक्ती असेल, हे माननीय शिंदे साहेबांच्या आदेशानुसारच होत असतात. आज पावेतो तरी नाशिक शिवसेनेला असा कुठलाही आदेश अथवा संकेत प्राप्त झालेला नाही. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या गोष्टीवर आपण कितपत विश्वास ठेवावा असा प्रश्न आहे.
नाशकातनं निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले हे शांतिगिरी महाराज नेमके आहेत तरी कोण, बघूया. ते वेरूळच्या मठाचे मठाधिपती आहेत. नाशिकमध्ये त्यांचा मोठा भक्त परिवार आहे. त्यांच्याकडे तब्बल अडतीस कोटी रुपयांची मालमत्ता आहे. त्रेपन्न गावांमध्ये शेतजमीन आहे.
निफाड तालुक्यात त्यांचं दहावीपर्यंत शिक्षण पार पडलंय. त्यांच्याकडे नऊ लक्झरी वाहनं, पन्नास हजार रुपयांची रोकड आहे. दोन कोटी चाळीस लाख रुपयांची विमा पॉलिसी त्यांनी काढली आहे. याआधी दोन हजार नऊ मध्ये स्वामी शांतिगिरी महाराजांनी छत्रपती संभाजीनगरमधून लोकसभेची निवडणूक लढवली होती. त्यावेळी जवळपास दीड लाख मतं त्यांना मिळाली. तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं होतं. आता यंदाच्या लोकसभा निवडणुकीत नाशकातनं ते अपक्ष म्हणून लढणार की महायुतीचे उमेदवार म्हणून याचीच उत्सुकता आहे. योगेश खरे, झी चोवीस तास, नाशिक.